एकवीस हजार सहाशे जपा म्हणजे आपल्या <clears throat> चोवीस तासामध्ये आपला श्वास जातो येतो जातो येतो, तो एकवीस हजार सहाशे वेळा होतो आपला, पण आपलं तिकडे लक्षच नाही. त्याच्यामुळे आपला परमार्थ चुकतो. का आपण डिक्लेअर कधी करतो? श्वास संपला की गेला बाबा. मग त्या श्वासाकडेच लक्ष नाही आपला, आणि तो श्वासच आपला देव आहे. जेवढे आपल्याला श्वास भगवंताने दिलेत तेवढे आपण घ्यायचे, ते संपले की आपण गेलो, कोणीच कोणाचा नाही इथे. त्याने ते नेमून दिलेले एकवीस हजार सहाशे जपा, नेमून गेल्या जपा, विचार पाहता सोपा सकल काय, सगळा परमार्थ सोपा आहे. पण ते एकवीस हजार सहाशे आहे काय कोणालाच माहीत नाही. सगळे पंत सांगतात हे करा ते करा अमुक करा, नाही देवा, तुमचा श्वास हाच तुमचा देव आहे. लिहिले की ना, देव म्हणजे आपला प्राण. रामदास स्वामींनी लिहिले सगळं, पण समजतो कोणाला? ज्याने नाम घेतलंय, ध्यान केलंय त्यालाच कळेल. जो आपल्या श्वासाशी एकरूप झालाय, सकाळी चार वाजता उठून आम्ही ध्यान करतो, चार पाच सहा दोन तीन तास ध्यान करतो. मग ते ध्यान करतो केल्यानंतर आम्हाला ज्ञान शोधायला जायची गरज लागत नाही, ते ज्ञान आम्हाला शोधत येतो, भगवंत आम्हाला शोधत येतो की असा कोणाचं हृदय आहे की ज्याच्या भज ज्याच्या पिंडामध्ये अखंड भजन चालू आहे, त्याच्या पिंडामध्ये भगवंत येऊन बसतो. बोलवायची गरज लागत नाही देवाला, कारण आपला अंतःकरण शुद्ध झाला का सगळा शुद्ध आहे. आपला अंतःकरण अशुद्ध आहे तर कोण काय बोलतो आपल्याला तिकडे लक्षच जाणार नाही. कारण इथं लिहिलंय, रामदास स्वामींनी लिहिलंय, मुळी देह त्रिगुणाचा, रजगुण तमगुण सत्वगुण. मुळी देह त्रिगुणाचा रज सत्व तमाचा, म्हणजे रजगुण तमगुण सत्वगुण तिन्ही गुणाने युक्त आहे. त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण सांगितलाय. सत्वगुण हे भगवत भक्ती. बघा, सत्वगुणातूनच भगवत भक्ती आहे. आणि तो सत्वगुण आपल्याला जर प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपल्याला माळ घालावं लागेल, ध्यान करावं लागेल, मटण मच्छी बंद करावं लागेल. त्याशिवाय आपल्या जन्ममानाचा फेरा चुकवता येणार. आणि ह्या जन्मात आपल्याला जर तो साध्य करता आला नाही तर पुढचा जन्म कोणी बघितलाय? कोणी बघितलं पुढचा जन्म? शंभर टक्के आपल्याला अधोगतीला जावं लागेल. मुळी देह त्रिगुणाचा रज सत्व तमाचा, त्यामध्ये सत्वाचा उत्तम गुण लिहिले. सत्वगुणे भगवत भक्ती. बघा, सत्वगुण तुमच्याकडे, सत्वगुण कशात नाही वाढतं? आपण जर रोज भाजी खाली, चांगले विचार केले, चांगला ध्यान केला तर सत्वगुण. आणि आपण मटण मच्छी खाली तर गेलो आपण, तामसी आहार आहे ना. ज्ञानोबाराया सांगतात की माणूस तामसी वृत्तीचा झाला तर त्याला ज्ञान होणार नाही.
काय लिहिलंय? जर आपल्याकडे तामसी वृत्ती, तामसी वृत्ती कशी येत नाही तुम्हाला सांगा, खाण्यापिण्याचं बाकी काय. आणि एकदा माणूस खाणारा चालू झाला तर त्याला पियाची पण सवय लागतो, आणि पियायला चालू केली का खाण्याची सवय लागतं. म्हणजे इथून उडी मारली तरी आपण अधोगतीला, इकडे गेलो तरी अधोगतीला. मग आपल्याला सद्गती कधी मिळेल? दादा आपल्याला सोडून गेले, आता आपली पाली आहे जायची. लिहिलं की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे, पुरे ना जनी रे लोभ शोभ त्याते, म्हणून जगी मागुता, म्हणजे मागून जन्म घेतो आपण. समर्थांनी मागून तुम्ही जन्माला घेता, तुम्ही मटण मच्छी खाता म्हणजे तुम्ही त्या मासा खाला तर माशा जन्माला जाल, बकरा खाला तर बकऱ्या जन्माला जाल. तुम्ही स्पष्टपणे लिहिलं, मग कोणाला कळतो? या खा प्या बसा तसं नसतं. परमार्थ तो परमार्थ होऊ शकत नाही. आपली भ्रम आहे आपला की आपण परमार्थ करतो, अजिबात नाही. मी वीस वर्ष होतो, पण ज्या दिवशी बाबांनी आमच्या डोक्यावर हात ठेवला, आत्मसाक्षात्कार, रोम रोम भजन करायला लागले, सोडून दिलं सगळं. सकाळी उठून ध्यान करतो. कारण लिहिलं की नाही, काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवल. काया ही पंढरी, आपण त्या पंढरीला जातो, हीच पंढरी आपली. पंढरीला सकाळी आम्ही जातो, तीन तास जातो, तीन पंढरीमध्येच असतो आम्ही सकाळी तीन तास, म्हणजे त्या ध्यानाच्या स्थितीतच आम्ही असतो. कारण काया हीच पंढरी, आत्मा हाच विठ्ठल, ह्याच्या पलीकडे भगवंत नाहीये. तुमचा अंतरीचा अंतरात्मा हाच ईश्वर आहे. दत्त महाराजांनी कोणता को, को, काय वेगळा आत्मा होता का? तुमच्या आमच्यासारखाच. कृष्ण परमात्म्याकडे कोणता आत्मा होता? तुमच्या आमच्यासारखाच. रामाकडे कुठला आत्मा होता? रामाशी राम ठाऊक असता तर का शरण जाता वशिष्ठा? वशिष्ठांना शरण का गेला? स्वतःच्या अंतरीच्या अंतरात म्हणजे ओळख नाही म्हणून गेला. तुमच्या आमच्या अंतरीच्या अंतरात आपला ओळख नाही, गुरुला शरण जा. हे गुरु नाही आहेत. ज्याने ज्याने पंथ खोलल्यात ना, चुकीचं काहीच नाही, त्यांनी बरोबर काम केलं आहे आपला. का आपण तसे आहोत? आपल्याकडे गुण भरपूर आहेत आणि ते गुण हळूहळू हळू घालवण्यासाठी त्यांनी जे काय ज्या जे काय परमार्थ आहे चालू ते बरोबरच आहे, चुकीचं काहीच नाही. पण तिथं गेल्यानंतर काही ठराविक कालानंतर आपण बाजूला निघायला पाहिजे. का आपल्या आत्म्याचं आपल्याला ज्ञान नाही. कारण एक जीवात्मा, एक शिवात्मा, एक सर्वात्मा आणि विश्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा, एकच आत्मा आहे. प्रत्येक जीवाला चालवणारा तो आत्मा आहे. जीवाचा शिव, जीवाचा शिव करून घ्यायचा आपल्याला, आपल्या जीवाचा शिवाशी ऐक्य करून घ्यायचं ध्यानाला बसून. विश्वात्मा सगळे विश्वाला चालवणारा तो आहे, एकच आहे. आणि जीवात्मा, शिवात्मा, विश्वात्मा ना सर्वात्मा म्हणजे तुमच्या आमच्यामध्ये तो एकच आत्मा आहे. कुत्र्याला चालवणारा तोच आहे, मांजराला चालवणारा तोच आहे. आणि म्हणून तो कुत्र्यात देव दिसला, गाढवात देव दिसला नाथांना.
मग कावरी वाहून नेले त्या लोकांनी, काशीवरनं कावरी आणल्या आणि वि-, विश्वेश्वराला वाहवल्या. किती लांबून मग प्रवास, पण सगळेजण गेले भक्त आणि त्या पिंडीला पाणी व्हायला. त्यांना देव भेटला नाही. देव कोणाला भेटला? ज्याने गाढवाला पाणी पाजलं त्याने. का नाथांना माहिती आहे, माहिती आहे की ह्या गाढवामध्ये देव आहे, ह्या गाढवामध्ये देव आहे. आणि त्या देवाला ओळखून त्याने त्याला पाणी पाजलं. म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ईश्वर आहे. तुमच्यातला ईश्वर गेला, आपल्यातला ईश्वर गेला, माझ्यातला, तर मी संपलो. मग त्याला प्राप्त कसं करून घ्यायचं, त्याच्याशी एकरूप कसं व्हायचं, या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि त्या गुरूंकडे आहेत. आणि जे गुरु आपल्याला ध्यानाला बसवत नाही, रामदास स्वामींनी लिहिले आहे, शिष्य असं न लविती साधन, न करविती इंद्रिय दमन, आयुष्य अडक्याची गुरु तीन, मिळालं तरी फेकून द्यावं सांगितलं. बघा किती स्पष्ट लिहिले. शिष्याला साधन लावत नाही म्हणजे ध्यानाला बसवत नाही, न करविती इंद्रिय दमन, इंद्रिय दमन कसं करायचं, इंद्रियांना आपलचं कसं करायचं, त्या आत्मसुखाकडे कसं रममाण व्हायचं. आत्मा हाच आपला ईश्वर आहे. आत्मसुखाची या गोडिया विटी तो का सकल विषया. आत्मसुख लागलं की सगळे विषयांचा विट येतो माणसाला, असं वाटतं तिथेच बसावं. आणि म्हणून लिहिले रामदास स्वामींनी की एकांती उगेच बैसावे, तेने समजून घ्यावे, अखंड ध्यावे सांडावे प्रभंजनासी, ऐसे अजपा सकळांशी परंतु कले जाणते अशी. बघा सगळ्यांकडे ती आहे, तुमचा प्रत्येकाकडे श्वास जातो येतो, प्रत्येकाकडे श्वास. आणि ते अजपा म्हणजे आपला अजपा म्हणजेच आपला देव आहे. अजपा मार्ग टाकून खरा, नाथ महाराज म्हणतात भागवतामध्ये, अजपा मार्ग टाकून खरा का रे फिरतो सैरा वैरा, येणेच फिटे लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा, मम तर वाचा त्रिवार सत्य. बघा त्रिवार सत्य सांगतात नाथ महाराज, पण आपल्याला त्याची जाणीव होत नाही. का? तर आपण गुरुला शरण जात नाही. जोपर्यंत आपण गुरुला शरण जात नाही तोपर्यंत आपल्याला ह्या ज्ञानाची ओळख होणार. आणि गुरु तसा मिळाला पाहिजे. कुठल्याही गुरुला गुरु म्हणू नका. कारण काय, ज्ञानोबारायांनी लिहिले तैसा हृदयामध्ये रामू. राम कुठे आहे? हृदयामध्ये. आणि हृदयामध्ये भजन आपल्याला करता यायला पाहिजे. सर्व सुखाचा आराम. बघा सगळं सुख तिथे हृदयामध्ये आहे, पण आपण हृदयामध्ये भजनच करत नाही. देवाला फुलं काय वाहतो, पानं काय वाहतो, सगळं वाहतो, पण हृदयामध्ये भगवंताला आपण म्हणलेले का, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी, कुठे शोधिसी रामे. हे गाणे कशा लिहिल्यात? आपलं आहे का लक्ष तिकडे? हे गाण्यामध्ये स्पष्ट लिहिलं त्यांनी, संपूर्ण अर्थ टाकला त्याच्यामध्ये, पण आपला तिकडे लक्ष नाही कोणाचा. का? सकाळी उठा, देवाची पूजा करा, चला. आपण अखंड त्या संसारामध्ये अडकलोय. आणि हा संसार आहे ना, हा संसारच आपला काय करतो, तर आपल्याला अधोगतीला घेऊन जातो. मग संसार करायचा नाही का? संसार यथासांग करायचा, सगळं करायचं आपलं जे आहे ते, पण त्या भगवंताच्या नामस्मरणातून व्हायला पाहिजे.
भगवंताचं नामस्मरण व्हायला पाहिजे. त्या नामातूनच आपल्याला या सगळ्या गोष्टी कळतात. एक दहा एक मिनिटं घेतो तुमच्या. नाम जोपर्यंत आपल्याकडे प्रगट होत नाही, घेऊनच आहे. <laughs> या ताई कधी भेटतात मला प्रवचनाला गेल्यावर. <laughs> आम्ही तिथेच असतो, त्यांच्या घराच्या खालीच असतो आम्ही. तर आम्ही हे लोकांना जनजागृती करायला काय येतो, जे काय सांगतात जगामध्ये ते काय खरं नाही देवा, खरंच नाही. पण लोकांना ते काय आवडतं, खाऊन पिऊन परमार्थ. आता खाऊन पिऊन परमार्थ नाही होत ना, म्हणून तर आम्ही इकडे या मार्गाला वळलो की हा जन्म परत नाही. एकदा एकदा मेल्याने सुटे ना, जन्मजन्मी यात नाही हो. एकदा मरण माणूस सुटत नाही माणूस. कुत्र्याच्या गेला, मांजराचा गेला, एका एका योनी कोटी कोटी फेरा सांगितले. कुत्र्याच्या जन्माला कोटी वेळा यावं लागेल. मग त्याचे आपल्याला ह्या जन्मामध्ये खंत खंत वाटली पाहिजे. म्हणजे जिता नाही स्वार्थ केले, व्यर्थ आयुष्य निघून गेले, मुळी धान्याची नाही पेरले उगेल कैसे. आपण तो बीज पेरलाच नाही नामाचा, काय होणार आहे. आपले आप-, आपण सगळे शेतकरी आहोत, शेतामध्ये आपण जातो की नाही, राबराट कर. तुम्ही आता तुम्हाला राबराट नाही राहिलं, <laughs> आमच्या वेळेला होते ताई नाही का राबराट. पहिल्यांदा म्हणजे जायचा तिथे, आता शेणाचं काही शेण न्यायचा, तो पसरायचा, त्याच्यावर सगळा काही लव लवे बिवा असतील, गवत बिवत असेल टाकायचा आणि ते पेटून द्यायचा. मग तिथे गवत होत नाही तिथे, त्याला राबणी म्हणतात आपल्या भाषेत. ती राबणी आपण केली नाही आणि आपण तसाच भात पेरला तर जगेल का? मग आपलं अंतःकरण शुद्ध झालंच नाही आणि आपण, आपण मंत्र घेतला, होईल का आपलं अंतःकरण शुद्ध? मग अंतःकरण शुद्धीचा मंत्र तो अनुग्रह आहे. आणि रामदास स्वामींनी लिहिले, ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला. देवशोधन समासमध्ये वाचा, शेवटी शेवटीला सांगितले देवशोधन समास आहे ना, त्याच्यामध्ये लिहिलं रामदास स्वामींनी की बाबांनो, ज्याच क्षणी अनुग्रह दिला त्याच क्षणी मोक्ष झाला. बंधन काय आत्म्याला बोलूच नाही, आत्म्याला बंधनच नाही, पण अनुग्रह भेटला पाहिजे. काय भेटला पाहिजे आपल्याला? अनुग्रहाची क्रिया आहे आणि ती गुरूंकडे असते. पण ते आपल्या, मला वाटतं अख्ख्या भारतामध्ये दहा पंधरा वीस लोकांकडे असेल, बाकी कोणाकडे नाम नाही. आनंद संप्रदायवाल्यांकडे नाव आहे, बाकी वारकरी संप्रदायाकडे नाही. रामकृष्ण हरी एवढा मंत्र, त्याच्याने काय होणार नाही तुम्हाला, कारण त्याच्याने ध्यान लागत नाही. तो ओरिजिनल त्याने लिहिले की नाही की देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील झाले असे केवळ माझ्याच नाही, परी ज्ञाने विना नासिले. ते ज्ञान नसल्यामुळे माणसाचा नाश होतो. जो आपला भजन आहे, जो जातो येतो श्वास, तो आईच्या पिंडामध्ये चालू होता, पण आईच्या पिंडातून अर्भक बाहेर आला, नाल कापली, नाम संपला, तसा परत जोडून देणारा गुरु जोपर्यंत आपल्या भाग्यात येत नाही तोपर्यंत ज्ञान कोणाला होणार.
इथं जोडता यायला पाहिजे ती नाल, तो जोडणारा गुरु मिळाला पाहिजे. आणि तो ती नाल जोडली ना तर तुमचं भजन आपोआप चालतं, काहीच करायची गरज नाही. ओठ नाले कंठ नाले जिव्हाना स्मरे राम, हमारा राम जप करे हम बैठे आराम, कबीरदास सांगतात. आणि ती प्रक्रिया आहे. कबीरदास सगळ्यात मोठे संत आहेत. तुम्ही ऐक नाव ऐकलं की नाही ताई? मग अशा संतांना शरण आपण जायला पाहिजे. संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देत असे गाही. वेद पण सांगतात, शास्त्र पण सांगतात, आमच्याकडे नको येऊ. संतांकडे ते ज्ञान आहे. ज्ञान कुठे आहे? संतांकडे. आणि ते संत ओळखता येत नाही माणसाला. गुरु भरपूर आहेत पण संत ओळखता येत नाही. मग संतांकडे ज्ञान आहे, मग संतांना शरण लोक का जात नाही? तर लोकांची तारांबळ उडते का? खायला मिळत नाही आपल्याला ना, आपल्याला जिभेला कंट्रोल नाही. आणि ते नाम घेतल्यानंतर माणसाला अजिबात वाईट वागता येत नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण, विषयच नारायण होतात. पण ते आपल्याला जन्माला आल्याचे सार्थक आज आताच करून घ्या. ह्याच देही ह्याच डोळा पाहिन माझ्या मुक्तीचा सोहळा. तुकोबाराय म्हणतात की मी ह्याच जन्मामध्ये ह्याच डोळ्याने माझी मुक्ती बघितली, म्हणजे मुक्तच झाला. जिवंतपणे असतानाच मुक्त व्हायला पाहिजे. मेल्यापाठी मोक्ष म्हणतीची केवळ मूर्ख सांगतात. मेल्यानंतर मोक्ष नाही, कोणालाच नाही, जिवंतपणेच मोक्ष आहे. मग तो मोक्ष कसा असतो की ज्या वेळेला तुमचं भजन अखंड चालतं त्यावेळेला भजनानंदामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला कुठल्याच विषयाचा आसक्ती राहत नाही, कुठ कशावर आसक्ती राहत नाही. देह ठेवताना माणूस सहज ठेवतो. आणि जर एकदा आसक्ती राहिली, मी आता सांगितलं माझ्या मुलाचं कसं व्हायचं, माझ्या मुलीचं कसं व्हायचं, ही आसक्ती आपल्याकडे असेल, धंद्याचं कसं व्हायचं, तर मग आपल्याला परत परत जन्माला यावं लागेल. त्याला म्हणतात विरक्ती. काय म्हणतात त्याला? वैराग्य. म्हणून ज्ञानोबा लिहिले, विरक्ती वाचून ज्ञानाचं तग्नेच नाही. विरक्ती नसेल तर ज्ञान टिकत नाही. आम्ही स्वतः पंथामध्ये होतो, आम्ही पण ते तेच खायचो, पण असं वाटतं आम्हाला जाम ज्ञान झालं, चपला घातली की ज्ञान जायचं का? विरक्ती नाही आमच्याकडे. विरक्ती वाचून ज्ञानाचं तगण्याचं नाही. हे विचारून ठाई ठेविले देवे. देवाने सगळं असं लिहून ठेवलं आहे की तुम्हाला विरक्ती पाहिजे, वैराग्य पाहिजे, विवेक पाहिजे आणि ज्ञान पाहिजे. मी तुम्हाला उच्च लेवलचं ज्ञान सांगतो बरं का, खालच्या लेवलचं ज्ञान सांगत नाही. आणि हेच ज्ञान तुम्हाला उपयोगाला येणार आहे. असं ज्ञान तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण त्यांच्याकडे नाहीच सांगणार काय. आता माझ्या खिशात समजा एखादा रस्त्यातून चाललो, माझ्या खिशात असतील पाचशे हजार दोन हजार असतील, आणि मला तो बोलला डाकू किंवा पाकिट मार किंवा दोन चार लोकं आली मला मारायला, मला सांगितलं मला लाख रुपये द्या, आता मी देईन कुठनं?
असतील तर देईल ना. तसं त्या पंथामध्ये असेल तर ज्ञान देतील ना तुम्हाला, नाही तर देणार कुठे? आम्ही सगळीकडे फिरलोय, आम्ही कुठल्या पंथाचं नाव घेत नाही, पण सगळीकडे फिरलो आम्ही. पण जेव्हा आम्हाला श्रीपाद बाबांचे शिष्य भेटले दिवेकर बाबा, आणि त्यांनी जेव्हा शक्तिपात योग केला आमच्यावर, तेव्हा रोम रोम भजन करायला लागले आमचे. आणि अखंड चालतं ते, बंद पडत बंदच पडत नाही. आपल्याला नाम घ्यायची गरज लागत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपल्याला ते नाम घ्यायची गरज लागत, आपोआप चालतं ते. फक्त आपण स्थिर बसून राहिलं की आपोआप चालू होतं, नाभीच्या ठिकाणी चालतो. म्हणून त्यांनी काय सांगितले की नाना तीर्थे नाना देशी, रामदास स्वामींनी लिहिलंय, कष्टच जावे पहावे अशी, तैसे न लगे परब्रह्माशी बैसले ठाई. बघा रामदास स्वामींनी लिहिले, काय लिहिलंय? नाना तीर्थे नाना देशी, अनेक देशामध्ये अनेक तीर्थ आहेत, अगदी भारताच्या बाहेर गेले तरी तीर्थ आहेत, पण कष्ट लागेल तिथे जायला. कष्टच जावे पहावे अशी, तुम्हाला तिथे जाण्यासाठी कष्ट पडतील. तैसे न लगे, खर्च होईल, वेळ जाईल, आयुष्य निघून जाईल. तैसे न लगे, मला सांगा भारताच्या बाहेर तुम्ही गेलात किती तुम्ही तीर्थ बघणार? सगळ्या तीर्थाला तुम्ही भेट देता देता आपला जीव निघून जाईल, पण आपले तीर्थ काय होणार? तैसे न लगे परब्रह्माशी बैसले ठाई, एका जागेवर बसून. रामदास स्वामींनी लिहिले, एका जागेवर बसा. रमावली सांगतो, ठाईच बैसून करा एकचित्त आवडी अनंत आरवावा. बघा लिहिले की नाही? एका जागेवर बसा, भगवंताचं ध्यान करा, कुठे जायची गरज नाही देवांनो, तुम्हीच परब्रह्मात. प्रत्येक माणूस जीव हा ईश्वर आहे, पण त्या जीवाची आणि शिवाची, जीवाचा आणि शिवाचा ऐक्य करून देणारा गुरु आपल्या जीवनात येत नाही तो पण आपल्याला हे ज्ञान होणार नाही. पण त्याला बंधनं तीच आहेत, प्रत्येकाने त्याला बंधनं घातली आहेत की माल घाला, ध्यान करा, मटण मच्छी बंद करा, बाकी वा बाकीचे सगळी व्यसनं असतील ते बंद करा. आणि रामदास स्वामींनी पुढे लिहिलंय, परब्रह्म ते सकळान परते तयास पाहता आपणच ते, आपणच परब्रह्म आहोत.
तयास पाहता आपणच
संत रामदासांनी लिहिले याच्यामध्ये दासबोधामध्ये, कोणी बैठकीला जात असेल तुम्ही ऐका मी काय बोलतो ते. परब्रह्म ते सकळान परते तयास पाहता आपणच ते, हे कळे अनुभव मते सद्गुरू केली या.
तयास पाहता ते लगेच सद्गुरु केलिया.
गुरु केला की लगेच तुम्हाला अनुभव यायला पाहिजे की आपणच परब्रह्म आहोत. हम ब्रह्मास्मी, आपण ब्रह्म आहोत. वासुदेव तत्व हे तत्व मी आहे, एकोहम ते एक तत्व मी आहे, शिवोहम ते शिव तत्व मी आहे, असा तुम्हाला अनुभव येतो. शंभर टक्के तो आम्हाला आलेला आहे. आपणच परब्रह्म आहोत, कुठे लांब जायची गरज नाही. मग ह्या देवांची पूजा करायची नाही का? जोपर्यंत समजत तोपर्यंत करा, टाकायचं नाही देवांना, कारण आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं असेल ह्या देवांचा सपोर्ट घ्यावा लागेल. जे काय असेल, दत्त महाराज असेल, बजरंगबली असेल, कृष्ण परमात्मा असेल, हे अवतारी पुरुष आहेत, ते आले, ते हेच सांगायला आले होते. पण आपण काय केलं, त्यांनी आता बघा या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी लिहून ठेवले, आपण ज्ञानोबारायांचीच पूजा करत बसले. अरे त्यांनी काय लिहिलं ते वाचा ना.
तसं आपल्याला व्हावं लागेल. याच्याप्रमाणे जे काही सांगितलं आपल्याला याच्यामध्ये तसं आपल्याला ज्ञान व्हावं लागेल आणि त्यासाठी गुरुला शरण जावं लागेल. आपण काय करतो, आता मी समजा धरून त्याला मोठा कोणतरी मोठा मी संत झालो, लोक माझीच पूजा करायला लागली, तर तुम्हाला त्याचा त्याची प्राप्ती होईल का? नाही होणार. मी जे काय सांगतो त्याचं तुम्ही काय करायला पाहिजे, त्याचं फॉलोअप करायला पाहिजे. मी जे काय सांगतो त्याप्रमाणे तुम्ही वागलात तर तुम्हाला देव प्राप्त होईल. ज्ञानोबारायांनी जे काय सांगितलं आहे त्याच्याप्रमाणे आपण चाललो तर आपल्याला देवाची प्राप्ती होईल. आपण काय करतो, त्यांची पूजा करत बसतो. पूजा करू नका अशातली वार्ता नाही, करा, पण त्यांनी काय लिहिले बघा याच्यामध्ये, आणि त्याप्रमाणे आपल्याला तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान कळो कळो येईल. तुकाराम महाराज सांगतो आपल्याला संतांसारखं व्हावं लागेल तरच आपल्याला हे ज्ञान कळेल. संत होऊनच संतांचं ज्ञान सांगता येतो. डॉक्टर होऊनच आपल्याला इंजेक्शन हातात धरायला लागेल, बरोबर ना? आपण डॉक्टर झालो नाही आणि इंजेक्शन घेताना कोणाला टोचला तर मारतील ना आपल्याला लोक ठार. तसं संत व्हावं लागेल. संत झालं तर संतांचं ज्ञान आहे. वकील होऊनच आपल्याला कोर्टात जायला चान्स मिळेल. आपण नुसतं कोर्ट घातलं नाही गेलो, कोणी आपला ठेवतील का तिथे? हे संतांचं ज्ञान आहे, हे साधं ज्ञान नाही आहे, हे एक टॉप लेवलचं ज्ञान आहे. पण ज्ञानोबारायांनी सगळे लिहिले याच्यामध्ये, संत रामदासांनी पण लिहिले, पण ते सांगणारे जे आहेत ते नाही, आम्हाला नाही पटत ते. का का पटत नाही आम्हाला? कारण त्यांच्याकडे नाम नाही, ते ध्यान करत नाही, ते आपल्या आंतरिक अंतरात्म्याशी एकरूप कसं व्हायचं हे कोणी सांगत नाही. कारण आपल्याला आपण स्वयंप्रकाशित आहोत, आपल्या आत्म्याचा प्रकाश स्वयंप्रकाश आहे आपल्या आत्म्याचा, पण तो आपल्याला कळत नाही. का? तर आपण ध्यान करत नाही, तसं आपल्याला नाम मिळत नाही. त्या नामातूनही सगळं आपल्याला अनुभूती येते. हे एक नाम आहे ना, म्हणून कलियुगी उद्धार हरीच्या नामे सांगितलंय. तुकोबारायांनी काय सांगितलंय? कलियुगामध्ये उद्धार व्हायचा असेल तर हरीचा नाम तुम्हाला घ्यावा लागेल, नामातून ध्यान करावं लागेल, आणि ध्यानातून तुमच्या अंतरीच्या अंतरात्म्याशी एकरूप झाल्यानंतर मग आपल्याला मोक्ष. तोपर्यंत मोक्ष नाही आहे. मग मोक्षासाठी काय करावं लागेल आपल्याला? ध्यान करावं लागेल आपल्याला. म्हणून इथं काय लिहिले बघा, शेवटची वेळ सांगतो आणि संपवतो, चालेल ना संपूर्ण? बघा माऊली सांगतात आठव्या अध्यायामध्ये, ते मी जिते अवसरे आवडून जीवे उरे आणि मरणाचे मेरे फारो लगे, मरणी जाय जे आठवे व तेची गती ते पावे. म्हणून अर्जुना सदा स्मरावे मातेची तोहा. म्हणजे कोणी सांगितले अर्जुनाला? भगवंत सांगतो कृष्ण परमात्म्याने. आज गीता जयंतीचा दिवस आहे, भगवंताने कुरुक्षेत्रावर गीता सांगितली, आजच्या दिवशी सांगितली, आणि ते अर्जुनाला नाही सांगितली, तिथले सगळ्या लोकांना सांगितली. पण त्यांना कळली का? त्यांना का कळली नाही? त्यांना का कळली नाही ताई? कारण त्यांच्याकडे ते नाम नव्हतं. अर्जुनालाच का कळली? अर्जुनाला त्याने अनुग्रह केलं होतं भगवंताने, म्हणून त्याला कळलं.
आणि कुरुक्षेत्र म्हणजे काय? कुरुक्षेत्र म्हणजे ते कुरुक्षेत्र नाही, हेच कुरुक्षेत्र आहे. ह्या देहरूपी कुरुक्षेत्रावर कुरघोडी करणारे जे विषय आपले आहेत त्या विषयांना आपण बाजूला कसं करायचं ध्यानातून. असे ऐकून विषय कधीच जात नाही, लक्षात ठेवा. हजारो वर्ष जरी गेली तुमची, ऐकून विषय कधीच जाणार नाही. तुम्हाला ध्यान करावं लागेल, आपली इंद्रिय सगळी शीतल, मनोनिग्रह करावा लागेल. त्यासाठी आता ताईने सांगितलं तुम्हाला की मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्र चक्र. म्हणजे मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि हे सप्तचक्र भेदन करून ब्रह्मरंध्रात जाऊन स्थिर व्हावं लागेल, तेव्हा तुम्हाला ते ज्ञान तुम्हाला माहीत पडेल. ही सगळी योगिक क्रिया आहे, पण ही योगिक क्रिया करायला कोणी जात नाही. का? कारण तसं गुरु मिळत नाही. आणि सोपी एकदम आहे तरी परमसुगम जनाशी झाला दुर्गम, का जायचे चुकले वर्म सत्समागमाकडे. कोणत्या सत्समागमात जायचं हे लोकांना कळत नाही, जातात आणि बसतात. सोपा आहे एकदम, पण आपल्याला तो कठीण का करून ठेवला? आपल्याला आपण ज्या पंथामध्ये जातो तो पंथ आपल्याला खरं वाटतं, पण तो पंथ खरा नाही, खरा नाही तो. कारण इथं रामदास स्वामींनी परत लिहिले, सत्य कळावया कारणे केली नाना निरूपणे, तरी उठेना धरणे असत्याचे, असत्याचा अभिमान त्याने पावेजी पतन, येणे करता ज्ञाते जन सत्य शोधिते. जे ज्ञानी माणसं आहेत ना, ते सत्य कुठली वाटत त्या सत्याच्या वाटेला जातात, खोट्याच्या वाटेला जात नाही. पण सगळेच चाललेत खोट्याच्या वाटेला, कारण तिथं अनुग्रह नाही, ध्यान नाही. आपल्याला परमार्थ आपल्या मनासारखा झाला पाहिजे, तसं नाही होत ना. आपल्या मनासारखा परमार्थ नाही, परमार्थ संतांसारखा व्हायला पाहिजे. संत झालेत तर संतांची आपल्याला ओळख होईल, आणि याच्यासाठी आपल्याला अनुग्रहित व्हावं लागेल. परत त्याच्यानंतर प्रबोधाचं चिंतन आहे, म्हणजे त्या ध्यानाचं चिंतन कसं करायचं, हे आमचे सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद बाबा, त्यांना आज नऊ तारखेला या मागच्या राष्ट्रसंत पुरस्कार मिळाला त्यांना, श्रीपाद बाबांना. आणि एकमेव संत आहेत ते जगामध्ये, एकमेव. आपल्या तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर आहेत ते. बाकीचे आहेत पंथ, पण ते हे ज्ञान नाही कोणी सांगणार तुम्हाला. आणि ह्या ज्ञानातून आपल्याला अधोगती आपल्याला चुकवता येतो, परत आपल्याला जन्म नाही आहे. आपण जर ह्या जन्मात आपण खाली गेलो ना, तर मग एका एका येऊन कोटी कोटी फेरा, आपल्याला परत हा मनुष्य देह मिळणार नाही. मग तुकोबाराया जाता जाता सांगतो, तुकोबाराया सासूला सांगायचे, सासूबाई घे नाम घे नाम. सासूबाईने काय नाम घेतलं नाही. मग काही दिवसांनी सासूबाई गेली. गेल्यानंतर तुकोबाराया आपले चालले विना घेऊन जंगलातनं, सांगतात तुम्हाला, भजन करत करत चालल्यात. तर सासूबाई गेली गाढविणीचा जन्माला, ते फुर फुर करायला लागली. तुकोबाराया म्हणतात, अगं सासूबाई, तू जिवंत असताना तुला सांगितलं नाम घे, घेतलं असतं तू आज गाढवीन जन्माला गेली नसती, तुला मनुष्य देह मिळाला असता. तर तशी आपली अवस्था होता कामा नये. आम्ही जरा परखड बोलतो, त्याबद्दल आम्ही क्षमा मागतो, का आम्हाला त्याचा अनुभूती म्हणून तुम्हाला सांगतो. हे ज्ञान कोणी कोणाला सांगत नाही, आणि हेच ज्ञान खरं आहे.
आम्ही तुम तुम्ही कुठल्या पण शास्त्रातला आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला लगेच झोपेतनं उठून तुम्हाला सांगू आम्ही, कारण ते प्रगट झालेलं आहे, प्रगट गुह्य आहे ते. आणि हे प्रत्येकाला मिळत याला नशीब लागतं, याला खूप नशीब लागतं. ज्ञानोबाराया सांगतात, आस्थेच्या महापुरी रिगतात कोट्यावरी, परी प्राप्तीच्या पाहिलं तरी विपायला रिघे. म्हणजे एखादाच जातो सांगतो. आस्थेच्या महापुरी, ज्या लोकांना आस्था असतो बरं का देवाची प्राप्तीची, रिगतात कोट्यावरी, कोट्यावरी लोक निघतात, पण प्राप्तीच्या पाहिलं तरी एखादाच माणूस त्या देवाला प्राप्त करून घेतो. आणि त्यांच्यापैकी श्रीपाद बाबा आले आणि त्यांच्या पंथात आम्ही गेलो योगायोगाने, आणि आम्हाला ह्या ज्ञानाची आम्हाला काय झाली, अनुभूती आली. आणि अनुभूती आलेलं ज्ञान आम्ही तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. तर तुम्ही हे समजून घ्या, नसेल समजला तर आज ना उद्या तुम्हाला लक्षात येईल की बाबा त्या चिंचोली पाड्याचे हरिभक्तपरायण Babulnath Maharaj आले होते, ते आपल्याला सांगत होते, ते बरोबर होते, होते नको होता आता पाहिजे आम्हाला, तुम्ही होते नको म्हणजे पंधरा वीस वर्षांनी तीस वर्षांनी आपण म्हातारे झाल्यावर जर हे ज्ञान घ्यायला गेलो तर हे प्राप्त होत नाही, कारण त्यावेळेला आपली इंद्रिय निकामी झालेली असतात. जेव्हा जेव्हा आपण मजबूत असतो, स्ट्रॉंग असतो, त्यावेळेलाच हे नामाची पेरणी व्हायला पाहिजे. आणि नामाची पेरणी झाल्यानंतर जसं आपण एक दाणा पेरतो तर शंभर दाणे येतात, शंभर दाणे पेरले तर हजार, हजार पेरले तर लाख, लाख पेरले तर करोडो, असा संपूर्ण आपल्या देहामध्ये ते नामाची पेरणी होते. आपल्याला भजन करायची गरज लागत नाही, भजन आपोआप चालतो. भक्ता घरी भजन कीर्तना त्याची वाट पाहे रघुनंदन. काय सांगतात, भक्ताच्या घरी अखंड भजन चालू आहे असा राम प्रत्यक्ष भगवंत वाट बघतो की असा माझा कुठला भक्त आहे की त्याच्या त्या भक्ताच्या घरामध्ये म्हणजे त्या हृदयरूपी मंदिरामध्ये अखंड नामस्मरण चालू आहे, असा भगवंत वा बघतो, वाट बघतो आणि त्याच्या हृदयामध्ये येऊन बसतो भगवंत. एवढी त्या भजनाची काय शक्ती, त्या भजनाची ताकद, त्या भजनाची. आणि तो भजन आपल्याला मिळालं पाहिजे, ते नाम आपल्याला मिळालं पाहिजे. म्हणून लिहिले काय बघा, रामदास ते आपण लिहिले, ज्ञानोबारायांनी लिहिले, नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथात जाशील झाली. कुठल्या पंथात जाशील त्या पंथात नाम नसेल तर फुकट जाशील सांगतात. किती वर्षामध्ये? पंधरा वर्षाची माऊली सांगते आपल्याला. पंधरा वर्षाची ज्ञानोबा राया सांगतो, ज्या पंथामध्ये नाम नसेल, ध्यान नसेल, त्या पंथामध्ये गेलात तर अधोगतीला जाल, फुकट जाल. नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथात जाशील झाली. दुसऱ्या पंथात जाशील तर फुकट जाशील बाबा, तुझं नुकसान तुझं करून देशील. हे ते कोणाचे बा केले, ज्याचे त्याने अनहित केले. आता मी शिवायचा शिवायला विराम देऊ का? देऊ?
तुमची इच्छा.
नाही नाही, बोला बोला, विराम देऊ का? तुम्ही सांगाल तर आम्ही देतो, कारण तुम्ही आम्हाला सोडलं तर सोडू, नाही तर अजून पाच मिनिटं बोला आम्ही, असं काय नाही.
जायचं. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बसा बसा.